पूर्वा उजळली. घाट उतरून रामदासांनी स्नानसंध्या उरकली आणि रोजच्याप्रमाणे पात्राच्या मध्यात उभं राहून गायत्रीच्या पुरश्चरणाला आरंभ केला. नाशकाच्या घाटावर सर्वत्र प्रसन्न शांतता पसरली. ब्रह्मवृंद स्नानसंध्या जपजाप्ययात निमग्न झाला. इकडे दशपंचक गावातील गिरधरपंतांच्या अंगणात मात्र गडबड सुरू होती. प्रभू रामचंद्राच्या आशीर्वादाने जन्माला आलेला उद्धव सातवं पूर्ण करून 8 वर्षांचा झाला. त्याच्या मौजीबंधनाचा सोहळा वाड्याच्या अंगणातील मांडवात पार पाडला जात होता आणि या सोहळ्यासाठी टाकळीचे रामदास स्वामी आज गावात आले होते. सारं गाव त्यांच्या दर्शनासाठी मांडवाकडे धावलं. उपनयन विधी उपाध्याय विधिपूर्वक चालवित होते. लंगोटी लावलेला उद्धव गिरधरपंत आणि अन्नपूर्णाबाई यांच्यामधल्या पाटावर बसून उपाध्याय सांगतील ते सारं लक्षपूर्वक ऐकत होता. समोर होमकुंड चेतलं होतं. त्यामध्ये तीळ, सातू, गहू आणि तूप यांच्या समंत्रक आहुत्या पडत होत्या. मातृभोजन झालं. अन्नपूर्णाबाईकडे पाठ करून उपाध्यायांनी उद्धव गिरधरपंतांच्या मांडीवर बसवला. त्याच्या गळ्यात समंत्रक जानवं घातलं. संध्येची संथा दिली. सूर्य उपासनेची महती सांगितली. अत्यंत उत्साहात आणि आनंदात उपनयन संस्कार संपला. आता गुरुग्रही निघायचं. माता पिता, आचार्य, घरातील सारी वडीलधारी माणसं, इष्टदेवता, कुलदेवता, स्थानदेवता, ग्रामदेवता या साऱ्यांना नमस्कार करून झाल्यावर गिरधरपंतांनी उद्धवाला गुरुच्या स्वाधीन केलं. रामदासांच्या मांडीवर उद्धवाला बसवलं. समर्थ आनंदित झाले. अन्नपूर्णाबाईच्या डोळ्यांच्या कडा दाटून येऊ लागल्या. पोटचा गोळा आज आपल्याला सोडून जाणार आहे. पण त्यांनी आपले अश्रू निग्रहानं थोपविले. त्या वचनबद्ध होत्या. हा पहिला मुलगा त्यांनी स्वामींना त्याच्या जन्मापूर्वीच देऊन टाकला होता. संसार वेलीवरचं हे पहिलं फूल त्यांचं नव्हतंच. नव्या जीवनाच्या स्मार्ताग्नीमध्ये ही पहिली आहुती आधीच दिली होती. इदन्न मम, इदन्न मम.
समर्थांनी अन्नपूर्णाबाईकडे पाहिलं. समर्थ म्हणतात की माऊली, चिंता नसावी. आपल्या मुलाचा जन्म हा रामकार्य करण्यासाठी, राष्ट्रकार्य करण्यासाठी, धर्मकार्य करण्यासाठी झालेला आहे. आपला हा उद्धव तुमच्या कुळाचा उद्धार करणार आहे. चिंता नसावी. आजपासून याची संपूर्ण जबाबदारी ही आमची आहे. समर्थांनी अन्नपूर्णाबाईची समजूत घातली आणि रामदास उद्धवासह दशपंचकाच्या वेशीबाहेर पडले. रामदासांच्या तपश्चर्याचे हे अखेरचे संवत्सर. शिष्य मिळाला, आता त्याला प्रबोध करायचा. पुरश्चरणानंतर आपण देशाटनास जाणार. तत्पूर्वी समर्थांच्या मनात आलं की टाकळीच्या या मठीचा या शिष्यासाठी मठ तयार व्हायला हवा. त्या मठात गोमयाच्या मारुतीची प्रतिष्ठापना व्हायला हवी. वेळ थोडा आहे, ही तर कामं बजाबा पाटलांच्या सहकार्यानं करता येतील, परंतु उद्धवाला तयार करणं हे फक्त आपलंच काम. सूर्य उपासना, गायत्रीचं पुरश्चरण, बल उपासना हे बाह्य नित्यकर्म आणि रामस्मरण, मनन, चिंतन, वाचन, लेखन या गोष्टी नित्य हव्यात, अखंड हव्यात. 12 वर्षानंतर हा उद्धव आपली प्रतिकृती व्हायला हवा असा विचार समर्थ करतायत की आता वेळ घालून चालायचं नाही. या एका वर्षात आपल्या विचारांची दिशा या उद्धवाच्या मनी ठसली पाहिजे. आता उद्यापासूनच याच्या अध्यापनाला प्रारंभ करायला हवा. आपल्याबरोबर उद्धवालाही पुरश्चरणाला उभं करायला हवं. नाशकाला भिक्षेसाठी घेऊन जायला हवं. अनेक गोष्टी उद्धवाला शिकवाव्या लागतील. कुशासनावर शांत निजलेल्या 8 वर्षाच्या उद्धवाकडे टक लावून समर्थ रात्रभर हा विचार करत होते. पहाट कधी झाली समर्थांना समजलंच नाही. पहाटे उद्धवाला त्यांनी जागं केलं. उद्धवा, हे उद्धवा, उठ, आजपासून तुझा ब्रह्मचर्य आश्रम सुरू झाला. नदीवर स्नान संध्या कर आणि पात्रात माझ्याबरोबर गायत्रीच्या पुरश्चरणाला उभं राहा. उद्धवा उठ. उद्धव उठला. समर्थांना म्हणाला, माऊली, पुरश्चरण म्हणजे नेमकं काय? मंत्राचं पुन्हा पुन्हा केलेलं पठण, त्यामुळे काय घडतं स्वामी? समर्थ म्हणाले, मंत्राचं सामर्थ्य वाढतं आणि ते सर्व सामर्थ्य पठण करणाऱ्यामध्ये स्थिर होतं. जितकं जास्त वेळ पुरश्चरण करशील उद्धवा, तितका लवकर सामर्थ्यवान होशील.
एवढ्याशा लहान वयात सुद्धा उद्धव समर्थांबरोबर माध्यान्हीपर्यंत पाण्यात अविचल उभा राहिला. हे पाहून रामदासांना कौतुक वाटलं, आश्चर्य वाटलं. आता दुपारी मधुकरीला जाताना उद्धवानं विचारलं, स्वामी रोज भिक्षेवरच राहायचं का? त्यावेळेस समर्थ त्याला उपदेश करतात आणि म्हणतात, उद्धवा, ब्राह्मणाची मुख्य दीक्षा मागितली पाहिजे भिक्षा, ओम भवती या पक्षा रक्षिले पाहिजे. स्वामी, जर कोणी वार लावून जेवायला बोलवलं तर काय करायचं? समर्थ म्हणतात, वार लावून बैसला तरी तो पराधीन झाला, तैसीच नित्यावळीला स्वतंत्रता कैची. स्वामी, दररोज फिरण्यापेक्षा आठवड्यामधून एकदाच भिक्षेची फेरी करून कोरडा शिदा साठवून ठेवला तर? समर्थ म्हणतात की उद्धवा, उपाधीमध्ये पडो नये, जड भिक्षा मागो नये, भजन मार्ग मोडू नये निसंगपणे. आपण केवळ भिक्षा रोज मागायची. साधक निस्पृह असावा, केविलवाणा नसावा. आणि एक लक्षात ठेव उद्धवा, पहा ना की समर्थ उद्धवाला कसं घडवत आहेत. समर्थ म्हणतात की उद्धवा, भिक्षा कधी मिळते कधी नाही, नव्या नव्या ठिकाणी हिंडावं म्हणे भक्तीचा विचार असणाऱ्या सज्जनांना शोधावं, हा मुख्य उद्देश आहे भिक्षेचा. रामभक्तीचा बोध जो भेटेल त्याला द्यावा. आणि उद्धवा लक्षात ठेव, गोरगरिबांकडे आवर्जून जावं, त्यांच्या दुःखावर फुंकर घालावी, परंतु आपलं वास्तव्य मात्र देवालय, नदी किनारे, पर्वत अशा एकांतवासात असावं. माध्यान्हीच्या या भिक्षावळीपासून ते निद्रा समयापर्यंत समर्थ उद्धवावर अखंड उपदेशाचा वर्षाव करीत होते. अनेक श्लोक उद्धव पाठ करू लागला, स्तोत्र पाठ करू लागला. इकडे बजाबा पाटलांनी गावकऱ्यांच्या मदतीनं जुन्या मठी शेजारी एक नवी इमारत उभारली. त्यामध्ये रामदासांच्या हस्ते गोमयाच्या मारुतीची पुनर्स्थापना केली. लता पल्लवाने शृंगारलेल्या मठात प्रवेश केल्यावर रामदास उद्धवाच्या पाठीवर हात ठेवून म्हणाले, आता संप्रदायाच्या या पहिल्या मठाचे मठपती आमचे हे उद्धवस्वामी, आमचे हे उद्धवस्वामी. एवढं ऐकलं मात्र आणि बजाबांनी विचारलं, आणि स्वामी तुम्ही कुठे जाणार? समर्थ म्हणाले, आम्ही इथं राहणार नाही. आता चैत्र नवमी सरली की आम्ही तीर्थयात्रेला जाणार. हे ऐकलं मात्र साऱ्या गावकऱ्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले.
सारे लोक म्हणू लागले, स्वामी तुम्ही आम्हाला सोडून गेल्यावर आमच्याकडे कोण पाहणार? समर्थ म्हणाले, हा उद्धव आहे ना, हा उद्धव म्हणजे मीच समजा. मी 12 वर्षांना परत येईल, चिंता नसावी. बजाबा पाटील म्हणाले, स्वामी आमचे किती वर्ष राहिले, तुम्ही आम्हाला असं सोडून जाणार? रामदास लवकरच आता आपल्याला सोडून जाणार या कल्पनेनं बजाबांच्या डोळ्यात पाणी तरळलं. सारे लोक दुःखी झाले. परंतु समर्थ सर्वांना समजावून सांगत आहेत की ज्याप्रमाणे तुम्ही माझा 12 वर्ष या ठिकाणी सांभाळ केला, मला सांभाळून घेतलं, ठीक त्याचप्रमाणे उद्धवाला सुद्धा सांभाळा, त्याचा सांभाळ करा. तो उद्धव म्हणजेच मी आहे. इकडे रात्र गडद झाली. रामदासांना मध्येच जाग आली. ठाणवईच्या मंद उजेडात समर्थांनी मध्यरात्री पाहिलं की उद्धव आसन मांडी घालून कसला तरी विचार करत बसलेला त्यांना दिसला. समर्थ उद्धवाजवळ गेले. उद्धवा, आज निद्रा का रे हरवली? उद्धव म्हणाला, स्वामी मने एक आशंका आहे. बोल बाळा, काय आशंका आहे? स्वामी, आपण मजला आपले सारे काही दिले, परंतु मी आपणास काय द्यावे? स्वामी, हाच विचार मी करत बसलो आहे की तुम्ही मला एवढा सांभाळ केला, मला सांभाळलं, मला उपासना शिकवली, मला अनेक गोष्टी शिकवल्या आणि मी तुम्हाला काहीच दिलं नाही स्वामी, काहीच दिलं नाही. रामदास हसले आणि म्हणाले, आमची प्रतिज्ञा ऐसी, काही न मागावे शिष्याशी, आपणा मागे जगदीशासी भजत जावे. मला काही नको रे बाळा उद्धवा, फक्त माझ्या माघारी त्या रामरायाचं भजन कर, त्याची महती समुदायाला कळावी म्हणून देवाचे उत्सव कर. उत्सवाच्या निमित्ताने अनेक लोक जवळ येतील, त्यांना रामनाम घ्यायला लाव, त्यांचं प्रबोधन कर. ज्ञान, वैराग्य, दुसऱ्याच्या अंतःकरणाची परीक्षा, त्यांच्या दुःखाविषयीची सहानुभूती, क्षमाशीलता हे सद्गुण म्हणजेच पुरुषार्थ वैभव आहेत उद्धवा. अशा महापुरुषाचा शोध घेत लोकच त्याच्याकडे आपणहून येतात. परंतु एवढं लक्षात ठेव, जास्त लोक जवळ येऊ लागले की त्या समुदायामध्ये गुंतून राहायचं नाही, त्यांना सत्कार्याला लावायचं, रामकार्याला लावायचं आणि आपण पुन्हा वेगळं व्हायचं.
समर्थ अनेक पद्धतीने उद्धवाला शिकवत आहेत. हे तू सारं करशील, महानुभाव होशील उद्धवा, चिंता नसावी. उद्धव म्हणाला, स्वामी, आपली ही अपेक्षा पूर्ण करण्याचा मी काया वाचा मने प्रयत्न करीन. रामदासांच्या नजरेखाली गेले 6 महिने उद्धव शब्दशः रामदासांचा हा उपदेश आचरणात आणीत होता. मोडी देवनागरी गिरवीत होता. रामदासाने लिहून ठेवलेल्या पोथ्या तो वाचित होता. त्यातलं काही कळत होतं, काही उमगत नव्हतं. समर्थांना जाऊन विचारायचा. रामदास त्याला म्हणायचे, हे आज तुला कळणार नाही, त्यामुळे तुला सांगून मी तरी शीन कशाला घेऊ. तू अखंड वाचित राहा, काही काळाने तू जाणता होशील, मग आपोआपच तुला त्यातील खरे मर्म कळेल. आता समर्थ तीर्थाटनाला जाणार होते. इकडे चोहीकडे तुळशीचे लग्न लागली. होळी पौर्णिमा, धुलीबंधन, रंगपंचमी सारे सण पार पडले आणि संवत्सर बदललं. शके 1554 उजाडलं. त्याच्या स्वागतासाठी गुढ्या तोरण उभारली. चैत्राची नवी नवलाई सारे सृष्टी अंगभरली आली. आता रामजन्माचे वेध लागले. पहिला मठ स्थापन केलेल्या टाकळीच्या मठात 9 दिवस रामाचा उत्सव साजरा करण्याचा प्रस्ताव रामदासांनी बजाबा पुढे मांडला होता. बजाबा आनंदले. त्यांनी उत्साहाने सारी तयारी केली. काकडा आरतीपासून ते शेजारतीपर्यंत भरगच्च कार्यक्रम ठेवला. गावातले सारे तरुण एकत्र जमले. त्यांनी मठ शृंगारला. पुढे दाट गोमयानं तो सारवून घेतला. आमच्या रामरायाचा उत्सव आता येणार आहे. साऱ्या पंचक्रोशीमधून तरुणांनी भिक्षा आणली. समर्थ बजाबाला म्हणाले, बजाबा, आमच्या मनीचे गुज तुम्ही जाणलं. उत्सवाचा एवढा मोठा घाट घातला. त्यावेळेस बजाबा म्हणाले, स्वामी, आता आपण आम्हाला सोडून जाणार, मग जेवढी होईल तेवढी तुमची सेवा करायची, तुमचा आदेश पाळायचा. समर्थ म्हणाले, बजाबा, नित्यकर्म कुणाला चुकले आहेत का? पण त्यातच अडकून पडलं तर मनातल्या रामाला शोधणार कधी? निरंतर रामस्मरण करत राहा बजाबा, चिंता करत राहू नकोस.
गोठ्यातल्या गुरांना हल्या हल्या करावंच लागतं, त्यांचं शेणमूत काढावंच लागतं ना बजाबा. पण मनाची गुरं वाऱ्यावर उधळली तर त्यांना कोण वठणीवर आणणार? काम क्रोधाच्या गुवामुतात लोळली तर त्यांना कोण स्वच्छ करणार? हे सारं आपल्या मनातला आत्माराम करतो. पण त्याचा शोधच घेतला नाही तर माणसाचं जनावर होईल. अशी असंख्य जनावरं आपल्या भोवती नित्य फिरत असतात. त्यांना स्वच्छ केलेल्या गोठ्यातल्या दावणीला बांधणं हे आत्मारामाचं काम. रामाचं स्मरण यासाठी सतत करायचं. बजाबा म्हणाले, स्वामी तुम्ही गेल्यावर आम्हाला हे सारं कोण सांगणार? तर म्हणाले की हा माझा उद्धव आहे ना, तुम्ही जसं मला सांभाळलात तसंच त्याला सांभाळा, अगदी मीच समजून सांभाळा, तर तुम्हाला आणखी थोड्याच दिवसात दररोज काहीतरी नवं सांगेल, याची चिंता नसावी. रामनवमीचा दिवस जवळ येऊ लागला. एक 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 दिवस अत्यंत आनंदाने जाऊ लागला होता. समर्थ रामरायाच्या रामचरित्रावरती कीर्तन करू लागले. संध्याकाळपर्यंत टाकळी मठ अत्यंत आनंदाने भरभरून जायचा. विषय रामचरित्र आणि सांगणारे रामदास, श्रोत्यांना आणखी काय हवं? सारं वातावरणच राममय झालं. आता नवमीचा दिवस जवळ आला. माध्यान्हीला रामजन्माचं कीर्तन झालं आणि आज रामदास 24 वर्षांचे झाले. 12 वर्षाची कठोर तपश्चर्या पार पाडून सर्वार्थाने सर्वांगाने समर्थ झाले. त्याच सायंकाळी त्यांच्या पायावर डोकं ठेवून उद्धव म्हणाला, रामो राजमणिः सदा विजयते, रामं रमेशं भजे, रामेणा बिहता निशाचरचमू, रामाय तस्मै नमः. उद्धवानं मान वर केली. आपल्या सद्गुरूंच्या ठिकाणी त्याला कोदंडधारी अयोध्यापती प्रभू रामचंद्रांचं सगुण रूप दिसलं. तो निमिषभर समाधी अवस्थेत गेला. त्याच्या स्वतःच्या हृदयस्थळी तेच स्वरूप असल्याची प्रेरणा मिळाली. आत्मारामाची खरी ओळख आज उद्धवाला पटली. दुसऱ्या दिवशी म्हणजेच दशमीला उद्धवाला जवळ घेऊन समर्थ म्हणाले, उद्धवा एक लक्षात ठेव, आमची साधना संपली, आता येथील वास्तव्य संपणार. आता या स्थानी तुझं साधना पर्व खऱ्या अर्थाने सुरू होणार.
उद्धव म्हणाला, गुरुमाऊली, मी लहानसं मूल आपल्या विना कसा राहू? समर्थ म्हणतात, अरे उद्धवा, काल तू म्हणे ज्या आत्मारामाला जाणलंस ना, तोच आता तुझी माऊली, तुझा सद्गुरू. त्याचं नित्यस्मरण कर, हे तुझ्या उपासनेचं अविभाज्य अंग आहे. उद्धवाने समर्थांना नमस्कार केला. आता दुसऱ्या दिवशी म्हणजेच एकादशीला समर्थ उद्धवासह पंचवटीमध्ये आले. त्याच्या मागे सारं गाव लोटलं. बजाबा आले, राणू आला, तानू आली, सखू आली, गेन्या नाम्या, सारे लोक समर्थांच्या मागोमाग मागोमाग येऊ लागले. समर्थांनी पाहिलं की संपूर्ण टाकळीकर मला केवढं प्रेम देत आहेत. समर्थ म्हणाले, जनहो, आता ऋणानुबंध सरला, आम्ही परिक्रमेस निघालो. आजचं कीर्तन हेच आमचं प्रस्थान. आता आपण परता. परंतु हा सर्वांना एक गोष्ट सांगतो की माझ्या रामाला विसरू नका, तो तुम्हाला कधीच विसरणार नाही. माझ्या उद्धवाची ठेव तुमच्या हाती ठेवतो आहे, आम्ही परत येईपर्यंत तिला जपा. आमच्या मुद्दलाचं व्याज आम्हाला मिळालं असं आम्ही समजू. माझ्या उद्धवाचा मात्र सांभाळ करा. आता आजची रात्र आम्ही इथंच राहणार. रामाची अनुज्ञा घेऊन गोदातीर सोडणार, शरयूतीरी जाणार. आपण माझ्या मायेत अडकलात तर वियोगाचा वृथा क्षीण होईल. 13 अक्षरी मंत्र हाच यावर उत्तम उपाय आहे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. राम नाम मुखी जपा, एवढंच आता मागणं. आमचा लोभ असू द्यावा एवढीच अपेक्षा करतो. राम राम. संपूर्ण टाकळीकर रुदन करू लागले. मोठमोठ्याने भगवंताचं नामस्मरण करू लागले. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. समर्थ मंदिराबाहेर पडले. दूर एका वटवृक्षाखाली आसनस्थ झाले. नेत्र नासिकाग्री स्थिर करून खेचरी मुद्रा लावली. हळूहळू मुलाधारामधील निद्रिस्त कुंडली जागी झाली. मेरुदंड चेतनास्पर्शानं थरारला. मस्तक मध्यात पूर्ण प्रकाशाची दीप्ती झाली. त्या समाधिस्थ अवस्थेत समर्थ रामदासांच्या दृष्टीसमोर शरयू नदी शांतपणे वाहत होती. समर्थ मनाने अयोध्येत पोहोचले होते.
अशा प्रकारे समर्थांनी पहिल्या शिष्याला मठपती बनवलं, त्याला उपदेश केला, तपश्चर्या कशी करायची, भगवंताची भक्ती कशी करायची हे शिकवलं आणि समर्थ देशाटनासाठी निघून गेले. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.